तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडं आहे आपल्या रानातली, आपल्या खोरड्यातली आपण कोंबडी कापली होती. एक कमेंट आली होती की तुम्ही तुमच्या ज्या कोंबड्या आहेत मामा, त्या कोंबड्या विकू नका, तुम्ही स्वतःच तुम्हालाच खा. का तर अशा एकदम प्युअर कोंबड्या कुठे भेटत नाहीत. त्या हिशोबाने मग कमेंट आली ती आम्हाला की तुम्ही तुमच्या खोरड्यातली कोंबडी कापा, म्हणून मग मी कोंबडी कापली.
आणि मला कशी नाही हो दिसली कमेंट ती?
तर तुम्ही अशाच कमेंट करीत राहा आणि त्या कमेंटचं उत्तर मी तुम्हाला 100% देईन. त्याचा काही लोड घ्यायचा नाही.
ते पप्पाला राहू द्या की, एकीचा काटा काढतात काय?
द्यायला लागलोय मामाला बी.
काय द्यायला लागला? ते अंड्याची पोळी खाते ते. अहो, सगळंच घेतलं तुम्ही, त्यात काहीच नाही ठेवलं. अहो, काहीच नाही ठेवलं.
द्यायला लागलोय मामाला.
कशाचं द्यायला लागलात?
हा, खावा खावा, खाई का धरा.
अहो, फक्त एक पीस ठेवलाय.
बस झालं मामाला, जास्त खायचं नाही, दाढ अडकत असते मी.
नाही, ते बी तुम्हीच घ्या.
आहे का नाही? ना.
ते बी तुम्हीच घ्या.
नाही नाही, मला
माझ्या दातात अडकत आहे ना.
हा,
म्हणजे मला बरं वाटेल तुम्ही खाल्लं म्हणजे.
ओ बाबा बाबा बाबा.
मी दुसरी कापतो पुन्हा आणि दुसरी खातो. हे संपून टाका तुम्ही.
घ्या ना.
नाही नाही, घ्या तुम्ही सर.
बरं, घ्या. बरं, जावायचा मान ठेवा, मान.
काय मान नकोच मला तुमचा.
बरं, मान ठेवी ना एवढा.
मान काय आलं मला?
अहो, काहीच तुम्ही ठेवलं नाही तर काय मान ठेवता?
नाही, नाही.
अरे मग हे संपलं द्यायच लागलो ना त्यांना.
नाही नाही, एक बुटी खाऊन मान ठेवता का? मान नगच ते.
बरं घ्या, मान आहे एवढा.
नाही नाही, मान काय त्याचा?
धरा. पुन्हा म्हणू नका दिलं नाही म्हणून.
अहो, द्या की त्या पप्पाला.
दिलंय ना का?
एकच पीस दिलाय फक्त. एका कोंबडीचा एकटे काटा काढता का? आता शिजविलंय.
लय नाही खाऊन जमते.
काय होतं लय खाल्ल्या?
चांगलं नसतंय.
आणि तुम्ही कसं खातात मग लय?
अगं, माझं नवं रक्त आहे.
आणि पप्पाचं कसलंय?
त्यांचं जुनं झालंय आता.
मग जुन्या, मग त्यांना उलट खायला पाहिजे ना, म्हणजे त्यांचं नवं होईन.
हे ते पचवू शकत नाही.
पचवू शकतात ते.
विचार त्यांना.
ते तपली त्यांना अंड्याची पोळी करून तरीच पोट भरविलं तुम्ही त्यांचं, आणि दिलं एक पीस एवढू एवढूसा, खायला लागलात मांजरीसारखं. अहो, द्या ना त्यांना. तुमचं खरकट देतात काय?
तर मित्रांनो, हिच्या या चिकन खायला.
आणि इथून पुढे मित्रांनो, बिलकुल अशी काही कमेंट करू नका.
तुम्ही कमेंट करा. तुम्ही तर उद्या म्हणा का बकरं कापा मामा.
हा, तर आता तुम्ही कमेंट
कमेंट जर केली बकरं कापा तर कापा होतं बरं का. नाही, दंड लागत असतो आपल्या दंड.
हा, आता मित्रांनो, तुम्ही कमेंट अशी करा की चव्हाण साहेबांनी स्वतः बकरं घेऊन कापलेलं. हा, तशी कमेंट करा, बघू कशा येतात कमेंट.
करते ते.
हो, करतेत, बराबर करते.